रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण प्राध्यापक व्यंकटराव केंद्रे यांची रचना असलेली ही गवळण आज मी नोटेशनसाठी तुमच्यासाठी घेऊन घेऊन आलेलो आहे. काळी एकमध्ये वाजवते. याच्यामध्ये रे ग ध नि कोमल आहेत, म्हणजे भैरवी रागातील असलेली ही गवळण. पाहूया नोटेशन. वेडा पिसा झालो ग राधे, सारे ग रे सा नि ध सा सा, तुझ्या प्रेमा पायी सारे म म म प म ग म प, तुझ्या प्रेमा पायी सारे म म म प म ग म प, सोडून आलो ग राधे प ध म म ग ग म प ध प म ग म ग रे ग रे सा सा, सोडून आलो ग राधे वनात गाई. अंतरा पहा. पद नि नि प प म ग म ग प ध नि ध प प, आठवण तुझी आली ग मनात, प ध नि नि प प म ग म ग प ध नि ध प प, धावत आलो ग राधे कुंजवनात, प ध म म ग ग म प म म प ध प म ग म ग रे ग रे सा सा. परत या अंतरानंतर ध्रुपद येईल. वेडा पिसा झालो ग राधे तुझ्या प्रेमापायी सोडून आलो राधे वनात गाई. दुसरा अंतरा पहा. प तुझ्या भक्तीसाठी लागला लागलो तुझ्या पाठी, पदनी नि प प म ग म ग प ध नि ध प प, पहिल्या अंतराप्रमाणेच आहे. तुझ्या भक्तीसाठी लागलो लागलो तुझ्या पाठी, तुझ्या भक्तीसाठी लागलो तुझ्या पाठी. पुढे भेटाय येना भेटाय येना ग राधे यमुनेच्या काठी, भेटाया येना ग राधे यमुनेच्या काठी, प ध म म ग ग म प ध प म ग म ग रे ग रे सा सा. ध्रुपद येईल मध्ये याच्यानंतर दुसऱ्या अंतरानंतर तिसरा अंतर पहा. प ध नि नि प ध नि नि प प म ग म ग प ध नि ध प प, तुझ्या तुझ्या प्रेमा पुढे स्वर्ग फिका पडे, तुझ्या प्रेमा तुझ्या प्रेमा पुढे स्वर्ग फिका पडे, प ध नि नि प प म ग म ग प ध नि ध प प. भेटीत तुझ्या, भेटीत तुझ्या फिटतील कोळे. प ध प ध म म ग ग म प ध प म ग म ग रे ग रे सा सा. अतिशय अतिशय सुंदर चाल आहे आणि या सर एक वेगळ्या आधुनिक कवीची ही रचना आहे. सर्वांनी जरूर प्रयत्न करा. धन्यवाद.